श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीची संपूर्ण पूजाविधी तसेच पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, या दिवसातला एक तास अत्यंत शुभ असणार आहे, तर या शुभमुहूर्तावरतीच आपल्याला ही पूजा करायची आहे. तसेच जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करायचे असेल तर मग ते कसे करावे, व्रताचा संकल्प कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जूनला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी ही पंचवीस जूनला आहे. आता बघा, या दिवशी पहाटेपासून ते दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. तसेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तसेच पूजा करताना आपण शक्यतो लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. गणपती बाप्पांची या दिवशी पूजा केल्यामुळे, उपासना केल्यामुळे तसेच संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहे तर ते केल्यामुळे बाप्पा त्यांच्या भक्तांवरती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करत असतात. अंगारक चतुर्थीला जर आपण व्रत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. गणपती जे आहेत तर ते बुद्धीची देवता आहेत, तसेच बळ आणि विवेकाची सुद्धा देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतात आणि त्यांचं हे रूप संकटमोचक मानले जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारी संकटे असतील, दुःखे असतील, अडचणी असतील तर त्या नष्ट व्हाव्यात असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या दिवशी बाप्पांची पूजा करू शकता. तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं जे काही व्रत आहे तर ते व्रत करू शकता किंवा तुम्हाला जर संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं असेल म्हणजे कायमस्वरूपी तर तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात करू शकता. आपल्याला कधीही जर हे व्रत करायचे असेल तर याची सुरुवात जी आहे तर ती अंगारकी चतुर्थीपासून केली जाते. मग तुम्ही संकल्प करून हे व्रत करू शकता, जसं की तुम्ही अकरा संकष्टी करणार आहात किंवा एकवीस संकष्टी करणार आहात किंवा तुम्ही आमरण करणार आहात किंवा तुम्ही एक वर्ष, अकरा वर्ष, एकवीस वर्ष, पाच वर्ष, तर असा तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता की मी एक वर्ष संकष्टी चतुर्थी करणार आहे आणि त्याची सुरुवात तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून करू शकता. तर असं हे जे व्रत आहे तर ते केलं जातं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे जे व्रत आहे तर ते करायचे असते. आता सर्वात अगोदर म्हणजे आपण हे पाहूया की पूजा कशी करायची आणि यानंतर आपण पूजेचा शुभमुहूर्त काय आहे तर ते जाणून घेणार आहोत.
तुम्ही या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल टाकायचं आहे. चार थेंब गंगाजल टाका. यामुळे काय होतं तर आपलं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा पवित्र होत असतं, नकारात्मकता नष्ट होत असते. यानंतर आपली देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही सेपरेट पूजा जर मांडणार असाल तर ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी आपल्याला एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे, त्यावरती आपल्याला लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि तुपाचा दिवा आपल्याला एका बाजूला लावून ठेवायचा आहे. दिवा डायरेक्ट न ठेवता दिव्याखाली एक प्लेट ठेवायची आहे, त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे आणि स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हणत अभिषेक करा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर ही मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडी करायची आहे. त्या पाटावरती आपल्याला मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे किंवा तुम्ही चंदनसुद्धा लावू शकता. यानंतर बाप्पांना आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षता घेताना आपल्याला अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वा आवर्जून अर्पण करायच्या आहेत, तसेच जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. फळेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी तिळापासून आणि गुळापासून बनवलेले जे मोदक आहेत किंवा बुंदीचे लाडू असतील तर ते सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि जास्तीत जास्त मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. किमान एकशे आठ वेळेला गणेश मंत्राचा तुम्ही जपसुद्धा करायचा आहे. यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्तीसुद्धा लावायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर उपवास करत असाल तर रात्री जेव्हा चंद्रोदय होईल तर त्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ्य द्या दिल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. चंद्रदर्शनाशिवाय हा जो उपवास आहे तर तो सोडायचा नसतो. आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे ढगाळ वातावरणामुळे जर चंद्र दिसला नाही म्हणजे कधी उगवतोय ते, तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्यावेळेला तुम्ही चंद्राला अर्घ्य द्या आणि त्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. आता या दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर जास्तीत जास्त रसदार जी फळे आहेत तर ती खाण्याचा प्रयत्न करा, दूध घ्या. आता या दिवशी जी भगर आहे तर ती उपवासाला चालत नाही, त्यामुळे तुम्हाला सात्विक पदार्थ घ्यायचे आहेत. आणि जी साबुदाण्याची खिचडी आहे तर ती सुद्धा आपल्या शरीरासाठी पाहिजे तेवढी हितकारक मानली जात नाही, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त रसदार फळे घेण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे आपली पाण्याची जी शरीराची गरज आहे तर ती भागवली जाईल. तर आपल्या तब्येतीला जपून आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. श्रद्धेने निष्ठापूर्वक आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या व्रताची आपण जी पूजा करणार आहोत, गणपती बाप्पांची जी पूजा करणार आहोत, तर ज्यांना अतिशय शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे तर या दिवशी पूजेसाठी अतिशय शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त आहे तो म्हणजे सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत, म्हणजे जवळपास फक्त एक तास अत्यंत शुभ मुहूर्त आहे. तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही गणपती बाप्पांची जास्तीत जास्त उपासना करू शकता, जास्तीत जास्त सेवा करू शकता. कारण अभिजित मुहूर्तावरती आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो तर तेव्हा त्याचे आपल्याला फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करायची आहे.